पेन्शन मंजूर करून देतो म्हणून महिलेची फसवणूक. महाडिकवाडी येथील वृद्ध महिलेची संजय गांधी निराधार योजनेची पेन्शन योजना मंजूर करून देण्याचे आमिष दाखवून तब्बल वीस लाखांची फसवणूक झाली आहे. खरेदीचा बनावट दस्त करून पाच जणांनी जमीन विक्री करून पैसे वाटून घेतल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. श्रीमती अक्काताई श्रीमंत महाडिक, वय सत्याहत्तर वर्ष, राहणार महाडिकवाडी, शेगाव असं फसवणूक झालेल्या वृद्ध महिलेचं नाव आहे. या प्रकरणी अनिल रावसो नलवडे, जालिंदर बापू नलवडे, सागर जालिंदर नलवडे, अविनाश सोपान महाडिक, अतुल सोपान महाडिक, सर्व राहणार महाडिकवाडी, शेगाव या पाच संशयितांवर गुन्हा दाखल झालाय. ही घटना दोन ते तीन जुलै दरम्यान घडली आहे. अक्काताई महाडिक या आजारी असल्याचा फायदा घेत संशयितांनी संजय गांधी पेन्शन मंजूर करून देतो असं सांगून विश्वासात घेतलं. यानंतर दुय्यम निबंधक कार्यालयात अंगठा घेऊन खरेदीचा बनावट दस्त करून घेतला. जमीन विक्रीतून मिळालेली वीस लाखांची रक्कम परस्पर वाटून घेत फिर्यादीची फसवणूक केल्याचं तक्रारीत म्हटलंय.